संक्रांत म्हणजे भोगी आली, तर भोगीला भाजी 5 भाज्या मिक्स करून बनवतात. तर इतक्या सुंदर भाज्या आणि इतकी छान भाजी कशी बनवायची आपण नक्कीच बघूया. तर अशाच रेसिपी पाहण्यासाठी तुम्हाला shalini daughter या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग पटकन सबस्क्राईब करून घ्या. आता भाजी बनवण्यासाठी आपण एक कुकर घेतले, त्याच्यात मी जिरे टाकते, त्याच्यानंतर कांदा घालून फोडणी देते. त्याच्यातच आपल्याला फोडणी थोडीशी परतून घ्यायची, कांदा गुलाबी झाला पाहिजे. त्याच्यानंतर मी हळद आणि मीठ टाकते, म्हणजे एकदम छान फ्लेवर येतो. त्याच्यात आपल्याला घेवडा कुटून घेतला आहे, मी धुवून घेतला आहे स्वच्छ, तो घेवडा घालून घेते. त्याच्यानंतर वरणा घालून घेते, वरणा म्हणजे पावटा, तर थोडंसं आपण हलवून घ्यायचं. त्याच्यानंतर तिखट घालायचं, हे कोल्हापुरी लाल तिखट आहे. तर हे सर्व घालून थोडंसं पाणी घालायचं आणि कुकरला 2 शिट्ट्या घ्यायच्या, म्हणजे ह्या हार्ड भाज्या आहेत त्या थोड्याशा शिजतात. आता आपण गाजर घेतलेलं आहे कट करून, ते मी तळून घेते. तळलेलं गाजर मी एका ताटात काढून घेते आहे. तर गाजर पण छान तळून झाले आणि भाजीला अतिशय छान फ्लेवर येतो. आता वांगी घ्यायची आहेत आपल्याला, बारीक बारीक काप करून घेतलेत मी वांग्याचे, ते पण मी तळून घेते. पांढरी वांगी आहेत, काळी दिसणार नाहीत तळल्यावर, ती हिरवीच दिसणार अशी, त्यामुळे ती वांगी पण आपली तळून झालेली आहेत. आता मी बटाटा घेते आणि बटाटा पण आपल्याला तळून घ्यायचा आहे. ह्या भाज्या तळलेल्या आहेत, ह्या जास्त हार्ड नाहीत, त्याच्यामुळे तळून घ्यायच्या, म्हणजे भोगीची भाजी अतिशय सुंदर होते. आता आपल्याला फोडणीत तीळ घालायचे आहेत. संक्रांत म्हणजे तिळाचा सण, तर थोडीशीच फोडणीत मी कमी तेल घातले, तीळ घातले, कांदा घातला आहे, कोथिंबीर घातली आणि छान फोडणी आता मी परतवून घेते. आता आपल्याला कुकर आपलं गार झालं की त्याच्यातली भाजी ह्या फोडणीत सगळी घालून घ्यायची आहे. तर ही भाजी पण शिजलेली आहे कुकरमधली, तर मी सर्व ते घालून घेते आहे. त्यात रस जो आहे तो सर्व मी घालून घेतला आणि आता मी तळलेल्या भाज्या त्याच्यात एक एक करून घालते. म्हणजे आपल्याला ही भाजी अतिशय सुंदर बनवायची आहे, भोगीची भाजी. आणि मिक्स भाज्या असतात, 5 प्रकारच्या भाज्या, बघा किती सुंदर दिसते. आता वरून मी टोमॅटो घालते. तर टोमॅटो मी अर्धा अर्धा कट केला आहे, छोटे टोमॅटो घेतलेत 2, अर्धे अर्धे कट केलेत. आता थोडंसं आपण हलवून घेऊयात. अजून तुम्हाला चटणी मीठ त्याच्यात हवं असेल तर घालायचं. आता हा खोबऱ्याचा किस घातला आहे मी, खोबऱ्यामुळे भाजी अतिशय छान होते. गरम मसाला 1 चमचा घातला आहे, अतिशय सुरेख भाजी होते ही. फक्त वासासोबत खावी अशी ही भाजी आपली तयार झाली आहे. झाकण न ठेवता त्यातला रस आपण आटवून घेतला आहे. रसभाजी हवी असेल तर रसभाजी करा.